एक मुलगा शाळेला 3 किलोमीटर प्रति तास या वेगाने जातो आणि परत येताना 2 किलोमीटर प्रति तास या वेगाने वापस येतो. जर त्याला एकूण 5 तास लागले तर त्याच्या गावापासून शाळेपर्यंतचे अंतर किती? आपल्याला विचारलं बघा. मित्रांनो, काय एक मुलगा आहे, तो घरून शाळेला जातो किती? 3 किलोमीटरच्या स्पीडने जातो, ही स्पीड आहे समजा. आणि येताना वापस ते कितीच्या स्पीडने येतो? 2च्या स्पीडने येतो, बरोबर. तर आपल्याला काय विचारले? घरापासून शाळेचं अंतर विचारले. आपल्याला देताना काय दिले? फक्त त्या दोन्ही जायला आणि यायला दोन्हीला मिळून 5 तास लागतात एवढा डेटा दिला आपल्याला. बघा आता मित्रांनो, शाळेपासून जायची स्पीड ही आहे, यायची स्पीड ही आहे, बरं का मित्रांनो. अंतर सेमच आहे. अंतर जर सेम असेल तर टाइमचा रेशो उलटा होत असतो स्पीडच्या. 2 इथं येणार, 3 इथं जाणार. हा झाला तर टाइमचा रेशो. बघा ऍक्च्युअल टाइम किती दिला आपल्याला? 5 तास. आणि इथं रेशो मध्ये टाइम किती आहे बघा, 2 आणि 3, म्हणजे किती झाला रेशो? 5 ची व्हॅल्यू आपल्याला 5 तास दिली, बरोबर. आता आपल्याला डिस्टन्स म्हणजे अंतर काढायचं. अंतर काय असतं? स्पीड इंटू टाइम असतं, बरोबर. आता कुठला तरी एक टाइम काढून घ्या, 2 ची व्हॅल्यू काढून घ्या. बघा 5 ला 5 तर 2 ला किती असेल? 2 असेल, बरोबर, 2 तास. बघा इथं 3 किलोमीटरची स्पीड आहे, 3 गुणिले 2 किती? 6 किलोमीटर हे अंतर असेल. धन्यवाद.